कन्हान पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या दोन ट्रकांना पकडून चार आरोपींना ताब्यात घेऊन 45,56,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून गुन्हा दाखल केलाय. पोलिसांच्या माहितीनुसार बुधवार ते गुरुवार 16 मेच्या मध्यरात्री कन्हान पोलीस परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली. नागपूर जबलपूर महामार्गावरील कन्हान नदी पुलिया खंडाळा शिवारात आणि रोहना घाट येथे अवैध वाळू चोरीची वाहतूक होत आहे. अशा माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असता टिप्पर ट्रक क्रमांक MH 49 BZ 8822 व 6 चक्का ट्रक क्रमांक MH 40 N 0446 असे दोन ट्रक मिळून आल्याने पोलिसांनी वाहन चालक मालक यांना नाव विचारलं असता त्यांनी आपले नाव नागेंद्र देवकी पाहन, सोहेल खान, सरदार खान, मोहन शंकर तुमसरे, मोहम्मद हसीब सरवर खान असे सांगितले आहे. पोलिसांनी वाळूबाबत रॉयल्टी व कागदपत्राबाबत विचारणा केली असता रॉयल्टी नसल्याचे सांगितल्याने पोलिसांनी चार आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून दोन ट्रक, 9.5 ब्रास वाळू, 5 घमेले व 10 पावडे असा एकूण 45,56,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात पोलीस करीत आहेत. MAHANEWS 7 bureau report, Kanhan.